नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेत आता आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर बघूया कोणता आहे तो ट्विस्ट. तर मित्रांनो, अनिशचे आई बाबा आता केळकरांच्या घरी आलेले असून त्यांनी देशमुखांना भेटण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आता अनिशचे आई बाबा येणार म्हणून अनिरुद्ध जाम चिडलेला असतो. ईशासाठी अनिश योग्य मुलगा नसल्याचं तो घरच्यांना सांगणार आहे. ईशा आणि अनिशच्या नात्याबद्दल घरातील सर्व मंडळी आनंदी असली तरी अनिरुद्धला मात्र आनंद झालेला नाही. अनिशचे आई बाबा येणार असल्याने ईशा मात्र गोंधळलेली आहे. लग्नासाठी मानसिक तयारी न झाल्याचं ईशा घरच्यांना सांगते. दरम्यान संजना आणि अनघा तिला समजावतात, तर दुसरीकडे अनिशला देखील लग्नाचं दडपण आलेलं असतं. आता साखरपुड्यानंतर अनिशने करिअरवर फोकस ठेवला आहे. तसेच ईशाने देखील संसार थाटण्याआधी करिअर बनवावं अशी अनिशची इच्छा आहे. अनिशच्या आईबाबांना भेटण्यासाठी अनिरुद्ध तयार नाही, त्यांना भेटण्यासाठी तो विरोध करणार आहे. अनिश आणि ईशाचं लग्न मान्य नसल्याचं तो सर्वांनाच सांगतो. तर अनिशचं ईशावर प्रेम नसून तो लग्नाचं नाटक करत असल्याचं अनिरुद्ध घरच्यांना सांगणार आहे. अनिरुद्धचा हा तमाशा पाहिल्यानंतर ईशा काय प्रतिक्रिया देणार याकडेच आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अशातच आता या मालिकेचा प्रोमो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. तसेच आता सुलेखाताईंचा वीणावर खूप जीव होता, त्यामुळे आता वीणाच्या परत येण्याने सुलेखाताईंना मात्र खूपच त्रास होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा. धन्यवाद.